स्वप्नात रंग भरताना भाग 44. लेखिका pihu shirke, शब्दसखी. शुभमची मात्र आज खूपच जास्त चिडचिड होत होती. का ते त्यालाही कळत नव्हतं. अभि, शुभ्रा आणि साक्षी त्याला न विचारता नागपूरला गेले म्हणून की त्याला इथं एकट्याला ठेवून नागपूरला गेले म्हणून, पण आज मात्र त्याची खूप जास्त चिडचिड होत होती. आता पुढे. संध्याकाळी 4-5 वाजता रुही घरी आली. आज इतक्या दिवसांनंतर सगळ्या मैत्रिणींना भेटून रुही खूपच जास्त खुश होती. साक्षीची सुद्धा आज तिला खूप आठवण येत होती, कारण साक्षी तर सगळ्यात जास्त जवळची होती रुहीसाठी. बाकी सगळ्या ग्रुपने सुद्धा साक्षीची खूप जास्त आठवण काढली, कारण साक्षी होतीच तेवढी मस्तीखोर. घरी आल्यानंतर फ्रेश होऊन रुही हॉलमध्ये TV बघत बसली. सोफ्यावर बसल्या बसल्या रुहीला कधी झोप लागली समजलंच नाही. 7-8च्या दरम्यान दरवाजाची बेल वाजली. त्या आवाजाने रुहीची झोपमोड झाली. भिंतीवरच्या घड्याळात टाईम बघायला रुहीने मान वर केली तर घरात सगळा अंधार होता. अरे बापरे, खूप उशीर झाला वाटतं, कशी काय झोप लागली समजलंच नाही, बोलत रुहीने आपला मोबाईल हातात घेतला. मोबाईलमध्ये टाईम बघितला तर 7:30 वाजून गेले होते. देवा, इतका उशीर झाला तरी मला जाग कशी आली नाही? नशीब कोणीतरी दरवाजा वाजवला, निदान त्यामुळे तरी मला जाग आली, स्वतःशीच बोलत रुही दरवाजाजवळ गेली. दरवाजाजवळ असणाऱ्या स्विचबोर्डवरचं बटन दाबून रुहीने घरात लाईट लावली आणि दरवाजा उघडला. जसा दरवाजा उघडला तसं रुहीच्या कानावर एकच आवाज पडला, सरप्राईज! अभि, साक्षी, शुभ्रा एकसाथच जोरात ओरडले. रुहीच्या कानावर या तिघांचा आवाज पडला तसं रुहीने दरवाजाकडे बघितलं तर समोर अभि, साक्षी आणि शुभ्रा उभे होते. 3-4 दिवसांनंतर बघितल्यामुळे रुहीच्या डोळ्यात पाणी आलं. रुहीला बघून साक्षी आणि शुभ्रा रुहीच्या गळ्यात येऊन पडल्या. कशी आहेस रुही तू? साक्षी रुहीच्या गळ्यात पडत म्हणाली. मी ठीक आहे, पण तुम्ही तिघे आज अचानक असं इथे? मला सांगायचं होतं ना आधीच, रुही खुश होतच त्या तिघांना म्हणाली.
अगं वेडाबाई, जर तुला सांगितलं असतं तर तुझ्या चेहऱ्यावरचा असा आनंद आम्हाला बघता आला असता का? साक्षी हसतच रुहीला म्हणाली. हो ना, म्हणून तर आम्ही तुला सरप्राईज दिलं ना, शुभ्रा हसतच म्हणाली. तुम्ही सगळे उभे का बसा ना, मी आलेच तुमच्यासाठी पाणी घेऊन. बोलत रुही किचनमध्ये निघून गेली. साक्षी, शुभ्रा आणि अभि तिघेजण येऊन सोफ्यावर टीव्ही बघत बसले. थोड्याच वेळात रुही या तिघांसाठी पाणी घेऊन आली. पाणी देऊन रुही पुन्हा किचनमध्ये काहीतरी खायला बनवायला गेली. रुही गेली तशी तिच्या मागे साक्षीसुद्धा गेली. काय गं साक्षी, तू कशाला आलीस? आधीच दमली असेल ना तू, बसायचं होतं थोडा वेळ, आराम करायचा ना थोडा. मी आणलं असतं ना तुम्हाला खायला. रुही साक्षीला किचनमध्ये आलेलं बघून म्हणाली. मी ठीक आहे गं, जास्त कंटाळा नाही आला. आता झोपायचं तर आहे, मग फ्रेश वाटेल मस्त. साक्षी हसतच म्हणाली. तू कशी आहेस रुही? 2-3 दिवस तू एकटीच इथं नीट राहिली ना? साक्षी रुहीकडे बघत म्हणाली. हो गं, मला काय झालंय? आणि आई बाबा नसले तरी आई बाबांच्या आठवणी तर आहेतच ना इथे. त्यामुळे मला एकटी आहे असं वाटलंच नव्हतं. नेहमी त्यांची आठवण माझ्यासोबतच होती. आणि तुला माहीत आहे का आज मी काय केलं? रुही खुश होतच साक्षीला म्हणाली. काय केलं बरं आज तू? साक्षी पण रुहीला खुश बघून हसत विचारू लागली. अगं आज मी आपल्या ग्रुपला भेटले, खूप छान वाटलं. खूप दिवसांनी त्यांना भेटून. आपण दोघी तर नेहमी सोबत असतोच, पण आज इतक्या महिन्यांनी सगळ्यांना भेटून खूपच छान वाटत होतं. सगळेच तुझी खूप आठवण काढत होते. रुही खुशीतच साक्षीला सांगत होती. अरे वा, पण आज उगीच भेटले तुम्ही, आपण भेटलो असतो ना सगळे. साक्षी रुहीला म्हणाली. पण मला थोडीच माहीत होतं तू येणार आहे ते. जर माहीत असतं तर उद्या परवा भेटलो असतो आपण. रुही साक्षीला म्हणाली. बरं जाऊ दे आता, तू आलीच आहेस तर आपण पुन्हा एकदा भेटू सगळ्यांना. खूप खुश होतील सगळ्या तुला भेटून. रुही साक्षीला म्हणाली. हो नक्कीच भेटू, मला पण खूप आठवण येत होती सगळ्यांची. साक्षी रुहीला म्हणाली.
बरं मला नाही पण निदान आई-बाबांना तरी सांगितलं की नाही की तू नागपूरला येत आहे ते? रुही साक्षीकडे बघत म्हणाली. अगं नाही गं, त्यांनासुद्धा सरप्राईज देणार आहे मी. उद्या सकाळीच आपण चौघंसुद्धा घरी जाऊ. आणि मी आता नागपूरला आलेच आहे तर आई-बाबांसोबत अभिविषयीसुद्धा बोलणार आहे. साक्षी रुहीला म्हणाली. मस्तच, सांगून टाक आणि मला विश्वास आहे काका काकू नक्कीच तुला समजून घेतील. त्यांना फक्त तुझा आनंद तर पाहिजे आहे. रुहीसुद्धा हसतच म्हणाली. अरे वा, दोघी मैत्रिणींचं काय चालू आहे? मी तुम्हाला डिस्टर्ब तर नाही ना केलं? शुभ्रा किचनमध्ये येत म्हणाली. अगं बाई नाही गं, तुला जर असं आम्ही म्हणलं तर तू आमची कंप्लेंट तुझ्या दादाकडे नाही का करणार? मग तुझ्या दादानी जर आम्हाला ऑफिसमधून काढून टाकलं तर? साक्षी हसतच शुभ्राला म्हणाली. ए गप गं, मी कधी तुझं नाव दादाला सांगितलं का? आणि माझा दादा चांगलाच आहे बरं, काही बोलायचं नाही माझ्या दादाला. तुला वाटतो इतकासुद्धा वाईट नाही तो. कधी कधी वागतो तो वेड्यासारखा, पण आता थोडा सुधारला आहे तो. शुभ्रा हसत म्हणाली. पण रुही मात्र शुभमचा विषय निघाल्यापासून खूप शांत झाली. आपण नागपूरला आलो तर आहे, पण जर शुभम आपल्याला न्यायला आला नाही तर एक महिन्यानंतर बाबा येतील आणि आपल्याला मुंबईला घेऊन जातील. पण फक्त घेऊनच जाणार नाही तर आपलं दुसरं लग्नसुद्धा लावून देणार आहे बाबा. या विचाराने रुहीच्या अंगावर काटाच आला. आपण नागपूरला येऊन चुकी तर नाही ना केली? राहून राहून रुहीच्या मनात विचार येत होता. शेवटी जे होईल ते होईल बोलत रुही सगळ्यांसाठी सँडविच करायला गेली. काय गं रुही, तू इतकी शांत का झालीस? रुहीला शांत झालेलं बघून साक्षी म्हणाली. काही नाही गं, असंच विचार करत होते. रुही शांतपणे म्हणाली. कसला विचार? साक्षी. काही नाही गं, आपलं असंच सहजच. चला सँडविच बनवून झालं आहे, तुम्हाला भूक लागली असेल ना, खाऊन घ्या आता. विषय बदलत रुही म्हणाली. रुहीने बनवलेलं सँडविच सगळ्यांनी पोटभरून खाल्लं. खूपच मस्त रुही, खूपच छान झाले होते सँडविच. या साक्षीला पण एकदा शिकव. अभि हसतच साक्षीला चिडवत म्हणाला. यावर शुभ्रा आणि रुही साक्षीला खूपच हसायला लागल्या. असं थोडा वेळ सगळे मजामस्ती करत बसले होते. नंतर शुभ्रा, साक्षी आणि रुही रुहीच्या रूममध्ये झोपायला गेल्या तर अभि आईबाबांच्या रूममध्ये झोपायला गेला. रात्री शुभम उशिरा घरी आला तर हॉलमध्ये आई शुभमची वाट बघत बसल्या होत्या. आलास शुभम तू? चल फ्रेश होऊन ये, मी तुला जेवायला वाढते. शुभमला आलेला बघून आई शुभमला म्हणाल्या. नको आई, मला भूक नाही. शुभम आईला म्हणाला. तुला सांगितलं ना मी, फ्रेश होऊन ये, जास्त बोलू नकोस, जा फ्रेश होऊन ये. आई ओरडतच शुभमला म्हणाल्या. 2-4 दिवसापासून शुभम रात्री अपरात्री घरी येत होता. जास्त तर शुभम नशेतच असायचा. त्यामुळे रात्रीचं जेवण शुभमनी बंदच केलं होतं. कितीही कठोरपणा दाखवला तरी शेवटी ती आईच होती. आपला मुलगा जेवत नाही हे तिला कसं बघवल बरं? त्यामुळे 2-3 दिवस बघितल्यानंतर आई आज शुभमची वाट बघत हॉलमध्ये बसून जाग्याच राहिल्या होत्या. थोड्या वेळात शुभम खाली आला. तोपर्यंत आईने जेवण गरम करून शुभमला ताट वाढून ठेवलं होतं. घे, जेवण करून घे आणि सगळं संपलं पाहिजे. आई शुभमला म्हणाल्या. तू जागी का आहेस आई? झोपायचं होतं ना, किती उशीर झाला आहे बघ. शुभम काळजीतच आईला म्हणाला. आई आहे तुझी, गप्प खाऊन घे, बोलू नकोस जास्त. आई ओरडतच म्हणाल्या. तसं शुभम खाली बघून गप्प खात बसला. शुभमचं पूर्ण जेवण होईपर्यंत आई तिथेच बसून राहिल्या होत्या. झाला आहे माझं जेवण, बघ सगळं खाल्लं आहे मी, जा आता जाऊन झोप, इतका वेळ जागी राहत नको जाऊ माझ्यासाठी. बोलून शुभम रूममध्ये निघून गेला. शुभम गेला तसं शारदाताईसुद्धा आपल्या रूममध्ये झोपायला गेल्या. रूममध्ये येताच शुभम बेडवर जाऊन झोपी गेला. आज कामाचा लोड जास्त असल्यामुळे शुभमलासुद्धा लगेचच झोप लागली. क्रमशः रुहीला मिळालेला अनपेक्षित सरप्राईज आणि मैत्रिणींचा आनंद आणि शुभमच्या मनात वाढत जाणारी अस्वस्थता. एका बाजूला मैत्रीचं प्रेम तर दुसऱ्या बाजूला नात्यांमध्ये निर्माण होणारा ताण. पुढे काय होतं ते पाहण्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. स्टोरी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.